नमस्कार. त्रिकूटतर्फे तुम्हा सर्व रसिक प्रेक्षकांचे मनापासून स्वागत करते. उद्यापासून पितृ पंधरवाडा चालू होतोय, त्यानिमित्त मी माझे काही विचार मांडते. भाद्रपद कृष्ण प्रतिपदेपासून ते भाद्रपद अमावस्येपर्यंत चालणारा हा पंधरवाडा म्हणजेच पितृ पंधरवाडा. आपल्या पितरांचे श्राद्ध करून त्यांच्या आठवणींना उजाळा देण्याचा हा पवित्र कालावधी. पितर म्हणजे आपले पूर्वजच. पूर्वजांचे आपल्यावरती असलेलं ऋण फेडण्याचा हा पंधरवाडा. त्यांनी केलेल्या कष्टांमुळेच तर आज आपण सुखाचे दिवस पाहत असतो. आपल्या पितरांचे आपल्यावर किती थोर उपकार आहेत नाही? त्यांनी केलेल्या उत्तम संस्कारांमुळेच तर आपण आज एक यशस्वी जीवन जगतोय. ही भावना आपण मनात कायम ठेवली पाहिजे. आज आपण आपल्या जीवनात जे काही यश मिळवले आहे त्यामागे आपल्या पितरांचीच पुण्याई आहे. ते त्यांनी हे आपण कधीही विसरता कामा नये. त्यांनी घेतलेल्या अपार कष्टांमुळेच आपल्याला आज आनंदाचे जीवन जगता येते आहे. त्यांच्या पवित्र आठवणी जागवण्यासाठी ही आपल्याला मिळालेली सुवर्ण संधीच आहे जणू. आपल्या पवित्र व महान संस्कृतीने ही किती उत्तम परंपरा घालून दिलेली आहे आपल्याला. लोक काल केलेले उपकार आज विसरतात, परंतु आपली महान संस्कृती आपल्याला आपल्या पितरांचे उपकार स्मरण्याची वर्षातून एक संधी नियमितपणे देते. आपण सर्वांनी त्या संधीचा योग्य तो आदर केलाच पाहिजे. या पंधरवाड्याकडे अशुभाच्या दृष्टीने न बघता पवित्र नजरेने बघावे, कारण ही जी श्राद्ध कर्मे आहेत ती आपण आपल्या प्रियजनांचे स्मरण म्हणून करतो. त्यांना आवडणारे पदार्थ करून त्यांच्या आठवणी जागवतो. एरवीही आपण ते पदार्थ खातोच ना, मग या दिवसात त्याचे स्मरण म्हणून खाण्यात काय हरकत आहे? त्या निमित्ताने का होईना आपण दानधर्मही करतो, जो एरवी आपण विशेष करत नाही. आपण प्रत्येक गोष्टीकडे केवळ व्यावहारिक आणि तार्किक पातळीवर न बघता थोडे भावनिक दृष्टीनेही बघावे, तर याचे महत्त्व आपल्याला लक्षात येईल. आपल्यावर असलेल्या पितरांच्या ऋणाई ऋणातून उतराई होण्याचा हा आपला एक अल्पसा प्रयत्न आहे. आता कोणी या पंधरवड्याला अशुभ मानतात, या दिवसात केलेली खरेदी, चांगल्या गोष्टींची सुरुवात वाईट मानतात. पण माझे मत असे आहे की या कालावधीत आपण श्वास घेणे थांबवतो का? खाणेपिणे थांबवतो का? करमणुकीची साधने बंद करतो का? एकमेकांकडे जाणे येणे बंद करतो का? काही महत्त्वाचे निर्णय लांबणीवर टाकतो का? तर नाही. मग चांगली कामे करण्यास काय हरकत आहे? हे दिवस तर आपल्या पवित्र पितरांची आठवण करण्याचे दिवस, मग ते वाईट कसे हो असतील? या दिवसाकडे थोडे भावनिक दृष्टीने बघा ना, आपल्याला नक्कीच याचे महत्त्व पटेल. आपले पूर्वज आपल्याला कायम आशीर्वादच देतात. त्यांच्या पवित्र स्मृतींना आदरांजली देशा देताना कशाला एवढा विचार करावा? कसले आले शुभाशुभ?
या सर्व कल्पनांना तिलांजली देऊन आपल्या पितरांना आदरांजली द्यायला हवी. त्यांचा योग्य तो मान राखायलाच हवा. त्यांच्यासाठी तर आहे हा पक्ष. या पक्षाला अपवित्र, अमंगल न मानता पूर्वसुरींच्या स्मृतींना उजाळा देणे हेच ध्येय ठेवावे. धन्यवाद. भेटूया पुढच्या भागात.